राज्याच्या राजकारणामध्ये सगळा चुतडा सुरू आहे. कोण कोणाबरोबर जाते आणि कोण कोणाला टोप्या घालतं याचा कोणालाही अंदाज येत नाहीये. काल एक मीडियामध्ये बातमी आली की EKNATH SHINDE यांनी त्यांच्या गटानं आणि स्वतः EKNATH SHINDE यांनी devendra fadanvis यांच्याकडं dhananjay Munde यांच्या बाबतीत नाराजी व्यक्त केली. Dhananjay Munde यांचं प्रकरण हे जवळपास महिना दोन महिने झालं माध्यमामध्ये सुरू आहे आणि त्यामुळं Dhananjay Munde यांच्यामुळं राज्य सरकारची बदनामी होतीये. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी म्हणजे आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मुख्यमंत्री हा विषय ढकलून देत आहेत की त्यांचा राजीनामा घ्यायचा की नाही घ्यायचा हा सर्वस्वी अधिकार हा अजितदादा पवारांचा आहे. मात्र मुख्यमंत्र्यांचं हेच म्हणणं, हे विधान EKNATH SHINDE यांच्या गटाला आणि EKNATH SHINDE यांना मान्य नाही. कारण मुख्यमंत्री म्हणून स्वतः devendra fadanvis यांच्याकडे तो अधिकार आहे की ते कोणत्याही मंत्र्याला मंत्रिमंडळातून त्याची हकालपट्टी करू शकतात आणि त्यामुळेच की काय EKNATH SHINDE यांनी devendra fadanvis यांच्याकडे Dhananjay Munde यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी ही झाली पाहिजे असं मत व्यक्त केलंय. तर त्याला प्रत्युत्तर देत असताना devendra fadanvis यांनी EKNATH SHINDE यांच्या गटाला आणि त्यांना स्वतःला असं सांगितलंय की थोडं तुम्ही सबुरी ठेवा. याचं कारण असं जर का झालं तर पुढं तुमच्या देखील गटाच्या एखाद्या मंत्र्यावर असा जर आरोप झाला तर. मात्र पडद्यामागची इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की EKNATH SHINDE यांना एका समितीतून वगळल्याची बातमी गेले दोन चार दिवस धुमाकूळ घालत होती आणि ते म्हणजे राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन समिती. आता या समितीमधून EKNATH SHINDE यांना कोणी वगळलं ही बातमी व्हायरल झाल्यानंतर परत मुख्यमंत्री devendra fadanvis हे मीडिया समोर आले आणि त्यांनी सांगितलं की असं कसं होईल, त्यांना कोण कसं काय वगळेल. आणि नंतर दोन तीन दिवस ही बातमी माध्यमामध्ये जाते, EKNATH SHINDE यांची यथेच्छ बदनामी होते आणि ती बदनामी झाल्यानंतर त्यांचं नाव पुन्हा ऍड केलं जातं. मात्र चर्चा अशी आहे की ते नाव वगळण्यामागं अजितदादा पवार यांचा जो गट आहे त्या गटाचा कारनामा आहे आणि त्यातच devendra fadanvis हे अजितदादा पवार यांच्या गटाला थोडंसं झुकतं माप देत आहेत. भले EKNATH SHINDE यांनी जे डिमांड केलं होतं ते नगरविकास खातं जरी त्यांना भेटलं असलं तरी देखील पावलोपावले EKNATH SHINDE यांचा गेम कसा करता येईल, EKNATH SHINDE यांची राजकीय किंमत, त्यांची उपयोगिता मूल्य कशी ढासळता येईल यासाठी devendra fadanvis आणि ओव्हरऑल भाजप कार कारनामे करतायत आणि त्यासाठी बंदूक ठेवली ती अजितदादा पवार यांच्या खांद्यावर. आणि म्हणूनच की काय अजितदादा पवार यांना आपलंसं करायचं, त्यांना झुकतं माप द्यायचं आणि त्या विरोधामध्ये EKNATH SHINDE यांना मात्र डावलं जायचं, याचा राग EKNATH SHINDE यांच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळेच की काय EKNATH SHINDE आणि काल परवा दिल्लीमध्ये sharad pawar हे एकत्र आले.
आता दाखवायचं असं होतं, एकीकडे sharad pawar यांना udhav Thackeray आणि अजितदादा पवार यांना डिवचायचं होतं, तर दुसरीकडे EKNATH SHINDE यांना फक्त आणि फक्त udhav Thackeray यांना डिवचायचं नव्हतं, तर EKNATH SHINDE यांना अजितदादा पवार यांना सुद्धा डिवचायचं होतं. याचं कारण सगळं शहरी भागाचा निधी जो आहे तो अर्थातच EKNATH SHINDE यांच्या हाताखालून जाणार आहे. भलेही अजितदादा पवार हे वित्तमंत्री जरी असले तरी त्याचं अलॉटमेंट करत असताना कोणत्या आमदाराला निधी द्यायचा आणि कोणाला नाही द्यायचा याचा अधिकार हा EKNATH SHINDE यांच्याकडे आहे. आणि त्यामुळं तुम्ही म्हणजे devendra fadanvis आणि अजितदादा पवार मिळून जर काही गेम खेळत असाल तर मला सुद्धा गेम खेळता येते हा संदेश EKNATH SHINDE यांना अजितदादा पवार आणि devendra fadanvis यांना द्यायचा होता. भलेही मीडियानं नुसतं EKNATH SHINDE हे फक्त udhav Thackeray यांना डिवचतायत किंवा तोच त्यांचा एक मोठा आहे उद्देश आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला तरी पडद्यामागं मात्र भलत्याच गोष्टी सुरू आहेत. आणि त्यामुळं आता अजितदादा पवार यांना जर खिंडीत गाठायचं असेल तर Dhananjay Munde यांचा इतका मोठा विषय कुठे आहे आणि त्यामुळं हा चान्स सोडायचा नाही असा शिंदे गटाचा एकूणच प्रयत्न आहे. आता devendra fadanvis आपलं ऐकत नाहीत हे EKNATH SHINDE यांना तर माहिती आहे, कारण devendra fadanvis यांना जर का राजीनामा घ्यायचाच असता तर त्यांनी राजीनामा आधीच घेतला असता. मात्र devendra fadanvis यांना फक्त लावून धरायचं आहे आणि मुख्य मुद्द्यांपासून मीडियाचं लक्ष डायव्हर्ट करायचं आहे. म्हणजे आपण जाहीरनाम्यामध्ये जे काय सांगितलंय त्याच्यावर आपण काम करतोय की नाही करत हा सवाल लोकांच्या मनामध्ये निर्माणच होणार नाही. आणि त्यामुळं EKNATH SHINDE यांनी आपल्या गटातील जे कोणी प्रवक्ते असतील किंवा जे दुय्यम क्रमांकाचे जे कोणी नेते असतील त्यांना मीडियामध्ये आता बाईट द्यायला त्यांनी सुरुवात केली. आणि म्हणूनच की काय कालपासून अख्ख्या मीडियामध्ये हीच चर्चा आहे की EKNATH SHINDE यांचा त्यांच्या गटाचा Dhananjay Munde यांच्यावर राग आहे, तसं अजिबात नाहीये, तर त्यांचा अजितदादा पवार यांच्यावर राग आहे. कारण अजितदादा पवार यांच्या येण्यामुळं EKNATH SHINDE यांचं महत्व जवळपास संपल्या जमा आहे. त्यामुळं की काय Dhananjay Munde यांच्या प्रकरणावरून अजितदादा पवार यांना गोत्यात आणून त्यांच्या मंत्र्यांची विकेट पाडायची असा कुठेतरी EKNATH SHINDE यांचा प्लॅन आहे. बाकी आता बघूया खरंच अधिवेशनाच्या पूर्वी Dhananjay Munde यांचा राजीनामा घेतला जातो का आणि EKNATH SHINDE हे विरोधकांना मदत करून अजितदादा पवार यांना खिंडीत गाठतात का हे पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं, खरंच फडणवीस जे आहे ते Dhananjay Munde यांचा राजीनामा खरंच घेतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.